तर बघा आता कणिक मळून घेते. महत्त्वाचं म्हणजे कणिकच मळायची राहिली होती. आणि इकडे शिजते आपली आमटी आणि इकडे झाले आपलं छानसं पुरण वाटून सगळं.
मम्मी मला पण शिकव.
हा, आता आमच्या ताईला पण आज पोळी बनवायला शिकवणार आहे मी. तर बघा ही असं छान पीठ मळून घेतलेलं आहे एक जीव करून आणि त्याच्यावरती थोडंसं आमटी छान शिजली आहे. आमटीला मंद गॅसच्या आचेवरती चांगलं उकळून द्यायचं, म्हणजे छान लागते आमटी. आणि अजून भात बनवायचा आहे, भजी बनवायची आहे. तो काही इथं भज्याचं पीठ आहे, थोडा किचनवरती पसारा आहे पडलेला आहे, ॲडजस्ट करून घ्या. म्हणजे म्हणतात पूनमताईचा पसारा. आणि इकडं आता या कणकेवरती असं तेल वाटायचं आणि एक मी कॅरी बॅगमध्ये ठेवते थोडा वेळ नाही का मुरायला. तुम्ही म्हणा कॅरी बॅगमध्ये नाही ठेवायचं पूनमताई, पण बघा आता एक जीव केली अशी छान एकदम भारी.
आता मला ना जे भजीमधलं ते
दोन्ही हाताने <laughs> आता ताईला आमच्या भजी खायच्यात, त्याच्यामुळे लवकर भजी करणार आहे. तर चला आता पीठ झालं आहे आपलं फायनली मळून, आता भजी करताना दाखवते तुम्हाला. आता फायनली आपले भज्याची तयारी चाललेली आहे. इथं भजी करते मी, तर छान अशी चाललेली आहे भजी करायची. तर बऱ्यापैकी सगळं माझा स्वयंपाक झालेला आहे सगळा, म्हणजे की भात आमटी फक्त गुळवणी राहिलेलं आहे आणि आता पोळ्या लाटणार आहे. तर बघा भजी वगैरे पण झालेली आहे सुंदर अशी छान. व्हिडिओ काय मी दाखवलेला नाही आहे, तर कशी झाली आहेत नक्कीच सांगा भजी वगैरे. तर आता पोळ्या लाटून घेते. इकडं पीठ वगैरे घेतलेलं आहे, आता पोळ्या लाटते पटकन, म्हणजे मला बायकांच्यात पण जायचं आहे. तवा गरम झालेला आहे, इकडं उंडा करून घेतलेला आहे पुरणाच्या पोळीसाठी आणि इकडं तूप घेतलेलं आहे, कारण मी तुपातच पोळ्या करत असते, म्हणजे छान होतात आणि खायला पण एकदम टेस्टी लागतात. अशी तव्यात पोळी टाकलेली आहे. बघा पहिली पोळी माझी कशी होती, कशी फुगते आता बघूया. तर आता मी तूप लावून घेते असं पोळीला मस्तपैकी, फुटते का बघू. भीती पडते पोळ्या करताना, भीत फुटायचीच जास्त करून.
तर लागली फुगायला हळूहळू. मस्तपैकी भाजून घेऊया छान. गॅस कमी केला होता मी. तर जमतात का तुमच्या पूनमताईला पोळ्या करायला? नक्कीच कमेंट करून सांगा. किती फुगती का नाहीस? <laughs> बघूया, इकडं हवा निघायला लागली इथून.
मम्मी झाली फायनली रेडी.
चला आता जायचंय वारुळाला, बायकांच्या जायचंय मला. पण बघा तुमच्या दाजींनी गजरेच आणले नाहीत मला,
का पप्पा गजरे नाही आणले हो?
गजरेच आणले नाहीत.
का नाही आणले?
नाही आणले गजरे.
तर मी झाली आहे अशी रेडी. तर मम्मी पण इथे झाली आहे रेडी. मम्मी तुझे केस पांढरे झाले.
तर हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा मी आवरून वगैरे रेडी झालेली आहे, जायचं आहे बायकांच्या फेर धरायला. तर बघा किती छान अशी मेहंदी रंगलेली आहे, म्हणजे एकदम सुपर डुपर. तर बायकांच्यात जायचं. आता बायकांचं कधी आवरते काय माहिती, पर 5:45 वाजले, उशीरपर्यंत फेर धरतात ते. वाट बघते, बराच वेळ झाले. एक दोन मैत्रिणींनी फोन वगैरे केलं की आपल्याला जायचं आहे म्हणून, काय माहिती आता कधी येते ते काय कळत नाहीये. तर बघूया मग, दाखवते बायकांच्यात गेल्यावर.
तर फायनली आज आता आम्ही ताट हे करत आहे. तर आम्हाला माहीत नाही म्हणजे काय काय. तर हे घेतलंय, मग हळदी कुंकू घेणार आहे आणि दोरा घेणार. तर आम्ही निघालोय आत्ताच लगेच.
बायकांच्यात फेर धरायला. तर चला आता फेर म्हणजे ते धरतात.
फेर म्हणजे
तर माझ्या जिभेला फोड आलंय, बोलायला खूप त्रास होतोय.
मम्मी ऐक ना,
<laughs> हं.
मला काही माझ्या मम्मीने केले.
काय?
मम्मी बघा ना, मला राग आला तुला,
होय. चल
कारण तू असं मेकअपच नाही का.
मेकअप काय करायची जास्त. मला काय घेऊ नका, पाणी वगैरे नाही आणलं, पाणी वगैरे आणि जेसीबी चाललाय सगळा कारखाना गावात. नानी आपली स्टॉप उभा राहिली.
तब
व्हिडिओ मध्ये येईन म्हणून. नानी नाही नाही व्हिडिओ मध्ये येत नाही म्हणून एकदा मोमेंट टाकली.
धर 2 मिनिट, कॅमेरा नको हात लावू.
असा पण उभा पण घे बरं का व्हिडिओ थोडा उभा पण घे.
हा थांब थांब, मला आधी
स्टॉप कर.
स्टॉप
काय माहिती बाया, तुम्ही तुम्ही जायला
काढू आपण.
आपण या की आल्यावर काढूया छान छान. मला म्हणायचं नाही. अरे अंतर आपलं गॅप नाही. सै सै वानग्यांना देतो ना
साजनी.
आता काय सै सै वानग्यांना देतो नाव सांग.
हा अंगेश्वर.
या रानूबाईचं येऊ द्या, आमचं येऊ द्या. कॅमेरा चालूच राहू द्या आपलं, मग एडिटिंग करू छान.
काढला. मम्मी, आता वरून काढते मी.
अरे गेल्या वर्षावानी गाडी बिडी म्हण जरा चांगली. काय हा मोबाईल डाउनलोड करून. सण म्हणजे बायकांसाठी खूप आनंदाचा दिवस, एकत्र येण्याचा एक दिवस, एकामेकीचं खूप भारी वाटतं. आमच्या गावामध्ये भरपूर बायका गोळा होतात. आत्ता बऱ्यापैकी अजून बायका आलेल्या नव्हत्या, कारण स्वयंपाक वगैरे आवरून यायचं होतं सगळ्यांना. तर आमचं तोपर्यंत चाललं होतं मस्ती मजाक असं. भरपूर लोक पूनम पूनम बऱ्यापैकी गावात मला सगळेच ओळखतात, त्याच्यामुळं त्यांना माहिती मी व्हिडिओ वगैरे करते. तर बऱ्यापैकी त्यांचं असं म्हणणं होतं, तू व्हिडिओच करते, गाणी वगैरे काय म्हणणार आहे का नाही, फुगडी वगैरे खेळणार का नाही. तर प्रत्येकाशी थोडी थोडी फुगडी खेळली आणि आपल्या मोबाईलला चार्जिंगच नव्हती, त्याच्यामुळं मला बऱ्यापैकी फेर वगैरे असतो त्याचं शूट घेताच आलं नाही. तर इथं मी स्वयंपाकाचा व्हिडिओ पण तुमच्याशी शेअर केलेला आहे, जो की काल माझा जोडायचा राहिलेला होता. भरपूर मोठा व्हिडिओ होत होता, त्याच्यामुळं मी म्हटलं बोर होण्यापेक्षा या व्हिडिओमध्ये जोडूया स्वयंपाकाचा व्हिडिओ. पुरणपोळीचा पूर्ण व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला नव्हता, त्याच्यामुळं आज शेअर करत आहे. आणि ताईसुद्धा माझ्याबरोबर आमची फुगडी केली, खूप भारी वाटलं. झोके वगैरे सगळं एन्जॉय केलं आम्ही आज. आमच्या गावातलं महिला मंडळ इथं जमलेलं आहे, छानपैकी नागपंचमी साजरा होत आहे, फुगड्या फेर वगैरे धरणार आहे. तर बघूया, अशा बऱ्याचशा बायका आहेत. या आता नाकावरती लावलं सगळं माझ्या. काय करणार बायकांनी?
या ना, चला खेळा. ए सर ना खेळा. 1, 2, 3 स्टार्ट. तूने मारी एंट्री आणि दिल में बाजी घंटी यार.
ए चिवताई.
ह्याच्याकडे ओ का अनुष्का. हा.
तर चला, आता घरी आलेले आहेत. 7:30 वाजता घरी आले, अंधार पडलेला त्याच्यामुळे. आणि आपल्या मला जास्त व्हिडिओ बनवता नाही आले, कारण आपल्या मोबाईलची बॅटरी पूर्ण लो झालेली होती, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ बनवले नाही. जेवढे बनवले तेवढे तुमच्याशी लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आता ही साडी वगैरे चेंज करते, जेवण वगैरे करते आणि आमच्या घरा पाठीमागं परत फेर जातो संध्याकाळी, तिथं परत जायचं आहे. आता वाजलेला आहे 7:30. तर चला, हा व्हिडिओ इथं चेंज करते. सगळ्यांना बाय बाय.